नमस्कार, मी Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला वाफेवरील तांदळाचे पापड कसे बनवायचे तर एका खास पद्धतीने बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे. फक्त काही लहान सहान मी टिप्स शेअर केलेले आहेत, सांगितलेले आहेत, तर त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पाहावी लागेल. रेसिपी खूप सोपी आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथं आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. आता हे तांदळाचं पीठ बघा, तांदळाचं पीठ दोन तीन वेळा तांदूळ धुवून घ्यायचे, नंतर ते एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून नंतर ते गिरणीतून आपल्याला बारीक करून आणायचं आहे. तर हे मी तांदळाचं पीठ तांदूळ धुवून गिरणीतून बारीक करून आणलेलं आहे. तर हे मी अगोदरच आणलेलं होतं पीठ बारीक करून. तर सर्वात अगोदर काय करायचं, आपल्याला एक पात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये घ्यायची आहे आपल्याला चाळणी. तर सुरुवातीला इथं मी एक कप घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तर हे तांदळाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता वजनीप्रमाणे जर सांगायचं म्हटलं तर हा जवळपास 250 ग्रॅमचा हा कप आहे. तर इथं मी जवळपास 2 कप पीठ घेतलेलं आहे. तर वजनीप्रमाणे हे पीठ अर्धा किलो आहे, अर्धा किलो तांदळाचं पीठ आहे. आता हे पीठ आपल्याला पूर्ण असं छान चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तांदळाची कणी वगैरे कचरा वगैरे राहू शकतो, त्याच्यासाठी आपल्याला चाळून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. आता मी सुरुवातीला 1 कप पाणी घातलं, परत 1 कप असं 2 कप पाणी घातलं. एकदम तुम्ही सुरुवातीला जास्त पाणी घालू नका, नंतर काय होईल, हे जे मिश्रण आहे तर हे जास्त पातळ होईल. आपल्याला हे मिश्रण जास्त घट्ट नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. आता हे वाफेवरील तांदळाचे पापड बनवायचे म्हटल्यावर पीठ कसं हवं आहे तर हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. हे आपल्याला बघा, जसं आपण डोशासाठी जे मिश्रण बनवतो की नाही, तर तसंच आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. जर तुम्ही हे मिश्रण जास्त जर पातळ जर केलं तर हे पापड आपले असे बनवता येणार नाहीत आणि खूपच पातळ होतील आणि वाळल्यानंतर त्याला चिरा पडतील. आणि जास्त जर हे मिश्रण तुम्ही घट्ट जर केलं तर पापड हे जास्त जाड होतील. तर त्याच्यासाठी पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जसं मी इथं पीठ बनवलं आहे तसंच आपल्याला पीठ हवं आहे. आता इथं काय करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे.
नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा खसखस घालायची आहे आणि 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. आता इथं आज जे आपण वाफेवरील तांदळाचे पापड बनवणार आहोत की नाही, तर याच्यामध्ये सोड्याचा अजिबात आपण वापर करणार नाहीयेत, नुसतं मीठ घालणार आहोत. तरी सुद्धा हे हे वाफेवरील पापड तळल्यानंतर किती पटीने फुलतात तर हे तुमच्या पुढं लक्षातच येईल. तर याच्यामध्ये सोड्याचा अजिबात वापर करायचा नाही. नंतर हे पीठ आपल्याला काय करायचं आहे, मिक्स झाल्यानंतर हे झाकून ठेवायचं आहे जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी. आता इथं पीठ मस्त असं भिजलेलं आहे. तर नंतर बघा थोडंसं आपल्याला घटसर वाटत आहे. जर तुमचं मिश्रण जास्त जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही अर्धा कप पाणी ॲड करू शकतात. इकडं बघा गॅस चालू केलेला आहे, मोठं एक पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, भरपूर असं पाणी ठेवलेलं आहे आणि त्याला दणदणीत अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता इकडं बघा मी दोन एकसारखे ताटे घेतलेले आहेत, मोठं भाकरीचं एक ताट घेतलेलं आहे. इकडं पाण्याला उकळी आलेली आहे आणि जे भाकरीचं ताट होतं घेतलेलं आपण त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घ्यायचं आहे. नंतर एक मोठी सुई घ्यायची आहे आणि आता इथं मी एकसारखे दोन ताटं घेतलेले आहेत. इथं तुम्ही डिश किंवा प्लेट किंवा एखाद्या डब्याचे झाकणं वगैरे एकसारखे तुम्ही घेऊ शकतात. आता काय करायचं, हे ताट आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत, सुती कपड्याने पुसून घ्यायचे. त्याच्यावर हे जे आपण पापडाचं जे मिश्रण बनवलेलं आहे, पीठ भिजवलेलं आहे, तर ते अगदी 1 चमचा घालायचं, याच्यावर ताटावर घ्यायचं आणि ते आपल्याला असं ताट फिरवून फिरवून पापडाचा त्याला आकार गोल गरगरीत आणायचा आहे. आणि पटकन ते ताट काय करायचं आहे, या पातेल्यावर मी जसं ठेवलं आहे त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. अगदी काही सेकंदात म्हणजे काही मिनिटात, फक्त 1 ते 2 मिनिट पण लागत नाहीत, 1 ते 1.5 मिनिटामध्ये हा पापड पटकन असा वाफल्या जातो. तर तो पटकन असा उकडल्या जातो. तर तोपर्यंत काय करायचं, तो पापड त्या पापडाला वाफ बसेपर्यंत लगेच आपण दुसऱ्या ताटावरचा पापड जो आहे त्याच्यावर मिश्रण टाकायचं आणि तो असा व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे पापड बनवून घ्यायचा आहे. ही पद्धत एवढी सोपी आहे की नाही, अगदी तुम्ही हे पापड सहज बनवू शकतात. अगदी लहान मुलं देखील सुद्धा हे पापड सुईने असे काढू शकतात किंवा बनवू शकतात. जर तुम्ही पहिल्यांदा जर हे वाफेवरील तांदळाचे पापड जर बनवत असाल ना, तर एकदम परफेक्ट रेसिपी म्हणजे परफेक्ट तुम्ही हे पापड बनवू शकतात. आणि काढताना काय करायचं, ताट आहे ते पातेल्यावरचं घ्यायचं आणि पाण्यामध्ये ताट असं पालथं ठेवायचं आणि हा पापड थंड झाला की काय करायचं, या पापडाच्या ज्या कडा असतात तर त्या आपल्याला सुईच्या साहाय्याने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला असं वाटलं की पापड आपला मोडायला लागलेला आहे किंवा निघत नाहीये, तर काय करायचं, फक्त त्याच्यावर थोडं थोडं पाणी सोडायचं, म्हणजे पटकन सुईने तो मोकळा होतो. आणि इकडे एक बघा मी टोपलं घेतलेलं आहे, टोपलं पालथं ठेवायचं आणि त्याच्यावर आपल्याला पापड काढायचे आणि टोपल्यावर 4-4 5-5 पापड बसतात, तर ते पापड त्याच्यावर ठेवायचे आणि नंतर तुमच्याकडे जर टोपली नसेल तर तुम्ही लगेच पॉलिथिनवर सुकवायला ठेवू शकतात. तर पटपट आता बघा हे पापड अगदी बनवायला खूप सोपे आहेत. अगदी तुम्ही 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही जवळपास अर्धा किलो 1 किलो तांदळाच्या पिठाचे वाफेवरील पापड तुम्ही अगदी सहज बनवू शकतात. अगदी झटकीपट हे पापड बनवायला म्हणजे खरंच खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला तर अप्रतिम भन्नाट अशी चव लागते या तांदळाच्या पापडाची. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर पाहू शकतात अगदी सहज हे पापड पटपट पटपट असे निघले जातात आणि बनवायला पण खूप सोपं आहे. याला शिजवायची पीठ म्हणजे तांदळाचं पीठ वाफवायची गरज नाही किंवा शिजवायची गरज नाही किंवा खिशी घ्यायची गरज नाही. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच वाफेवरील तांदळाचे पापड बनवा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर पाहू शकतात हे पापड अगदी सहज निघले जातात, काही मोडत नाहीत, तुटत नाहीत. तर इथं बघा मी टोपल्यावर 4 पापड काढून घेतलेले आहेत आणि लगेच आपल्याला हे काय करायचे आहेत, मी आता घरातच फॅनच्या हवेला पॉलिथिन अंथरून घेतलेला आहे आणि फॅन चालू करायचा आणि घरामध्येच फॅनच्या हवेला एक दिवस मी सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. म्हणजे वर्षभर हे पापड 1 वर्ष 2 वर्ष अजिबात खराब होत नाहीत. आता इथं बघा आपले पूर्ण पापड बनवून झालेले आहेत आणि इथं मी आता फॅनच्याच हवेला सुकत घातलेले आहेत. तर एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. तर चला मग आता हे पापड आपण वाळवून घेऊया. आता इथं पाहू शकतात बघा 2 दिवस झालेले आहेत. तर 2 दिवस मी हे पापड वाळवून घेतलेले आहेत. तर वाळल्यानंतर सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल की पापडाला बघा रंग किती सुरेख असा पांढरा शुभ्र असा रंग आलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजिबात जिरे किंवा ओवा तुम्ही अजिबात घालू नका, फक्त खसखस आणि पांढरे तीळ घाला आणि चवीनुसार मीठ घाला. जर तुम्हाला खायचा सोडा जर घालायचा असेल पापड खार तर तुम्ही घालू शकतात, नाही घातला तरी 2, 4, 5 पटीने हा चौपट पटीने पापड फुलल्या जातो. तर तुम्हाला मी लगेच तळून पण दाखवणार आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर पापड एकदम असा बघा पांढरा शुभ्र दिसत आहे, त्याला चिरा वगैरे अजिबात गेलेल्या नाहीत आणि दिसायला हा पापड छोटा जरी दिसत असला ना तर तळल्यानंतर तुमच्या लक्षात येईल अख्खी कढई पण सुद्धा या कढई सुद्धा या पापडाला पुरत नाही तळल्यानंतर फुगायला, एवढा म्हणजे इतक्या पटीने हा पापड फुलल्या जातो तळल्यानंतर. तर चला मी तुम्हाला लगेच हा पापड तळून सुद्धा दाखवते. अगदी बघा तेलात टाकताच हा पापड बघा कढई भरून हा फुगल्या जातो, फुलतो. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की हा पापड खरंच किती पटीने फुलत आहे. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? पटकन नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, वाट कसली बघताय. आणि अशा सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी, नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जी साईडची बेल आहे तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी यूट्यूबला अपलोड केलेल्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला पाहायला भेटतील. तर एकदम असा खुसखुशीत हा इथं पापड आपला तळून सुद्धा झालेला आहे, कमी तेलकट. तर रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज प्लीज लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा.